Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हा_परिषद गट आणि पंचायत समिती गण फायनल, आता आरक्षणाचा भार लवकरच. इच्छुकांचे देव पाण्यात, आरक्षणाची नव्यानं सुरुवात, फायदा तोट्याचं गणित सुरू. सातारा जिल्हा परिषदेचे 65 गट आणि 11 पंचायत समित्यांमध्ये 130 गणांची अंतिम रचना जाहीर झाली असून सप्टेंबर महिन्यातच आरक्षणाचा बार उडणार आहे. त्यातच आता सार्वत्रिक निवडणुकीत चक्रानुक्रमे आरक्षण पडणार नाही, तर या निवडणुकीपासून नव्यानं आरक्षणाची सुरुवात होणार आहे. यामुळे मनासारखं आरक्षण पडण्यासाठी इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले. जिल्हा परिषदेची निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होऊ शकते. जिल्ह्यात 65 गट आणि 11 तालुक्यात पंचायत समित्यांचे एकूण 130 गण आहेत. याबाबत प्रशासनानं जुलै महिन्यात जिल्हा_परिषद गट आणि पंचायत समिती गणांची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली होती. यावरच्या हरकतीनंतर पुणे विभागीय आयुक्तांनी 20 ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचनेस मान्यता दिली. शुक्रवारी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध झाली. या अंतिम रचनेत अनेक बदल झाले आहेत. गट आणि गणांच्या नावात बदल झालाय. तसेच काही ठिकाणी गट आणि गणांतील गावांमध्ये बदल झालेला आहे. यामुळे काहींना फायद्याचे तर काहींना तोट्याचे झाले आहे. परंतु खरी मेख ही आरक्षणाची आहे. जिल्हा_परिषद गट आणि गणांच्या अंतिम रचनेला मान्यता मिळाली असली तरी आता राज्य निवडणूक आयोगाकडून आरक्षणाबाबत सूचना येणार आहेत. जिल्ह्यातील राखीव गट आणि गणांची माहिती येणार आहे. त्यानंतरच आरक्षणाचा टप्पा पार केला जाणार आहे. सप्टेंबर महिन्यात आरक्षणावर शिक्कामोर्तब होईल अशाच हालचाली सुरू आहेत. त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. तरी निवडणूक लढवण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असल्याचं चित्र दिसत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.